या असं सुंदर असं निसर्ग बघायला भेटेल तुम्हाला.
या फ्रेंड्स, थोडं दहा मिनटं या, जास्त नका येऊ. असं वातावरण तुम्हाला लवकर बघायला भेटणार नाही फ्रेंड्स. आभाळ किती भरून आलेलं आहे, पाऊस येणार नक्की. नमस्ते दीदी, बोलो. अच्छा हुआ कोई तो आया. इतना अच्छा वातावरण में दिखा रही हूँ दीदी, कोई आया ही नहीं लाइव में. कितना अच्छा लगता है ना दीदी, देखो ऐसे. मेरा खाना हो गया दीदी, लेकिन ये वातावरण कैसे बताओ दीदी. मुझे ऐसा वातावरण बहुत अच्छा लगता है. कहीं नहीं जा रही हूँ मैं, अभी गांव में हूँ, पापा के गांव में आई हूँ ना, वहीं पे बैठी हूँ मैं अभी, खेती में आके बैठी हूँ ऐसी टहलने के लिए. हाँ ना, thank you, आप आए दीदी, बहुत बहुत धन्यवाद. आपके गांव में है दीदी ऐसा?
आपके गांव में है दीदी ऐसा खेती? किस चीज़ की खेती होती है दीदी? कविता, कुठं गेली आहेस? अहो आई, मी ना असं शेतामध्ये फिरायला आली थोडी. शेतात फिरायला आली आहे मी, चक्कर मारायला. छान वाटतं नाही असं? किती सुंदर वाटतं बघा बरं. मला खूप आवडतं असं. आकाश तर बघा ना, आभाळ इतकं भरून आलंय ना खूप. पण खूप पाऊस झाला इथे. पाऊस झाला ना, खूप पाऊस झाला. इतका जोरात पाऊस झालाय ना कालपासून, खूप खूप पाऊस झालेला आहे. छान वाटतं ना आई असं निसर्ग बघायला? मला खूप आवडतं. अहो, शे समोरच आहे. जय भीम ताई, welcome. आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचं. मला वाटलं कोणीच येणार नाही. मी अशीच येऊन बसली हो, थोडं बोर झाली ना मी म्हणून. अच्छा, ठीक है दीदी. गेहूं की खेती होती है क्या? नाराज म्हणजे उदास तर आहेच मी आज. आज आठ जून आहे. आज अ, माझे म्हणजे आज आठ जूनला माझे वडील ऑफ झाले होते आई, म्हणूनच येऊन अशी बसली मी शेतात. सकाळपासूनच मूड ऑफ आहे, पण बोलतात ना, नेहमी नेहमी आपण मूड ऑफ ठेवून पण आपला मूड ऑफ सगळ्यांनाच कळत नाही म्हणून. हाय, welcome, hello. लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. म्हणून प्रत्येक वेळेस आपण रडत राहणं पण चुकीचं आहे. आठवण तर मला स बोलते ना, मी रात्री एक वाजेपासून पप्पांची आठवण करते की आज वडील असते तर माझ्यासोबत असते ते, आणि त्यांच्याच घरात बसून मी त्यांना आठवण काढते. त्यांच्याच घरी आलेली आहे मी आई. त्यांचं गावी घर आहे ना, तिकडे आलेली आहे मी. चहा घेऊन येत आहे तोवर मी अशीच बसू आई मोबाईल धरून. <laughs> ठीक आहे. लाईक केलं का आई तुम्ही? लाईक करून द्या. माहेरी म्हणजे माहेर मला मुंबईला पण आहे आणि गावी पण आहे. वडिलांचं गाव आहे ते पण माहेरच आहे आणि मुंबईला पण आई वडिलांचं घर आहे, तिकडे भाऊ भाऊजाई राहता. मुंबईला पण माहेर आहे आणि इकडे पण आहे. पण मुंबईला माझं मन नाही होत, मी नाही जात. ठीक आहे आई, चहा पिया तुम्ही, बंद करते मी लाईव्ह.
गॅसवर चहा शिजवत आहे असं, ओके. तुम्ही गावी नाही गेले काही? का हो? तुम्ही गावी गेले नाही का? फिरायला आले नाही गावी? कुठला मेसेज राहून गेला? मी पूर्ण मेसेज वाचते आई तुमचे. जाऊन आले, हां बरोबर, आले, गेले होते तुम्ही बरोबर. व्हिडिओ बघितले होते मी, माझ्या लक्षातून गेला. बोला अजून आई, काय बोलता? शेगाव जाऊन आली, ओके. शेगाव आहे का? मी नाशिकच्या आसपास आहे. नाशिक खूप पुढे आहे अजून. नाशिक माझ्यापासून तरी पण पंधरा किलोमीटर आहे अजून. शहरात गेलं ना आई की असं बघायला भेटत नाही, माहिती आहे. हो का? गजानन महाराजना भेटून आली मी. शेगाव, ओके. बोला आई, अजून काय म्हणता? तब्येत वगैरे बरी आहे ना तुमची? अशा ठिकाणी ना आई, लॉकडाऊनमध्ये मी राय तीन महिने राहिली आहे. लॉकडाऊनमध्ये मी अडकली होती अशी मळ्यामध्ये. मला खूप मज्जा वाटली होती. ओके, बरं, बाय. आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आई. मी पण बंद करते. मी पाच दहा मिनटासाठीच चालू केली होती. हां, सर्दी, खोकला, ताप. दवाखान्यात जाऊन यायचं नाही? ठीक आहे, काय नाही, घ्या तुम्ही चहा वगैरे, मी पण बंदच करते. Thank you, धन्यवाद आई आल्याबद्दल.